नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज, नवीन वेतन आयोग 8 पे कमिशन आयोगाचा नवीन फॉर्म्युला, पगार व पेन्शन मध्ये 26,000 ते 35,000 पर्यंत वाढ, इतर देय भत्ते मध्ये देखील वाढ. या संदर्भामध्ये आठव्या वेतन आयोग संदर्भातील काही महत्त्वपूर्ण बाबी जाणून घ्या सविस्तर अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे नवीन वेतन आयोग संदर्भात महत्त्वपूर्ण नवीन फॉर्म्युला तसेच पेन्शन संदर्भामध्ये विविध बाबीचे स्पष्टीकरण च्या बाबतीतील बातमी. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग हा 1 जानेवारी 2026 पासून लागू करण्यात येणार आहे. सदर वेतन आयोगामध्ये कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचे पगार, पेन्शन वाढी संबंधी काही फॉर्म्युले अस्तित्वात आणण्यात येणार आहे. फिटमेंट फॅक्टर, सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2026 पासून नवीन म्हणजे 8वा वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे, तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये देखील वाढ होणार आहे. कमाल आणि किमान फिटमेंट फॅक्टर, केंद्रीय कर्मचारी युनियन मार्फत केलेल्या मागणीनुसार कमाल फिटमेंट फॅक्टर 2 तर किमान फिटमेंट फॅक्टर 2 तर कमाल फिटमेंट फॅक्टर 2.5 पट फिटमेंट फॅक्टर निर्धारित करणे व 8वा वेतन आयोगामध्ये सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचे निवेदन देण्यात आले आहे. कर्मचारी युनियन मार्फत केलेल्या मागणीनुसार 2 तर कमाल 2.57 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे पगार वाढ करण्यात येणार आहे. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात किमान 26,000 ते 35,000 इतकी वाढ होणार आहे. पगार वाढ होण्यासाठी नवीन फॉर्म्युला, पगार वाढीसाठी केंद्र सरकारकडून 3% वार्षिक वेतन वाढी करता स्वयंचलित पद्धतीने वरिष्ठ वेतनाची तरतूद केली आहे. यामध्ये विविध कालावधीनंतर स्वयंचलित पद्धतीने वरिष्ठ वेतनाची तरतूद आहे. देय भत्ते, सरकारी कर्मचाऱ्यांना देय असणारे भत्ते त्यांच्या महागाई भत्ता परत शून्य केला जाईल व घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, बाजार मूल्यावर आधारित करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे. घरभाडे भत्ता आणि वाहन भत्ता हे वेतन श्रेणीवर अवलंबून असतात. यामुळे कमी वेतन असणाऱ्या कमी शहराबाहेर कमी भाडे असणाऱ्या ठिकाणी वास्तव्य करावे लागते. त्यामुळे सदरचे भत्ते हे वेतन श्रेणीवर आधारित न ठेवता प्रत्यक्ष बाजार मूल्यावर आधारित करण्यात यावे असे युनियन मार्फत सांगण्यात आले आहे किंवा मागणी करण्यात आली आहे. इतर भत्ते आणि बाजार मूल्यानुसार देण्याची मागणी. कर्मचाऱ्याला दिले जाणारे भत्ते हे बाजार मूल्यापेक्षा वेगळे असते. सदर भत्ते हे वेतन श्रेणीवर अवलंबून असावे, तर सदर भत्ते हे वेतन श्रेणीनुसार अवलंबून न ठेवता बाजार मूल्यावर आधारित मागणी करावी. तसेच वेतन श्रेणी असणाऱ्या कर्मचाऱ्यास कमी घरभाडे वाहन भत्ता दिला जातो. या सदर कर्मचाऱ्यास आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. यामुळे भत्ते बाजार नुसार मागणी करण्यात येत आहे. वेतन कामाच्या आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या वार्षिक वेतन वाढ व जुलै महिन्यात होते. सदर वाढ करताना कामाच्या आधारावर देय दिली जाणार असल्याची माहिती समोर येते. आणि नवीन वेतन आयोग कधी लागू होणार? नवीन वेतन आयोग 1/1/2026 पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्या ही वाढ ही वेतनाची हालचाल बाबत पाहता नवीन वेतन आयोग ऑक्टोबर सप्टेंबर 2025 पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. निश्चित करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे.